सातवा, शाळेचे नाव GPK शाळा अटकळी, विषय विज्ञान, घटक क्रमांक 2, वनस्पती व रचना व कार्य. आज मी तुम्हाला फुलांची माहिती सांगणार आहे. फुलाला लांब किंवा आखूड देठ असतो. देठाचे एक टोक खोडाला जुळलेले असते. फूल ज्या ठिकाणी देठाला येतो तो भाग समांतर, पसरट व फुगीर असतो. ह्याला पुष्पधार असे म्हणतात. फुलांच्या पाकळ्या आणि इतर भाग या पुष्पधरावर असतात. कळी अवस्थेत पाकळ्या हिरव्या रंगाच्या पानासारख्या भागाने झाकलेल्या असतात. हे आवरण म्हणजे निदलपुंज होय. दलपुंज पाकळ्याने बनलेला असतो. वेगवेगळ्या फुलांचे दलपुंज जसे गुलाब, मोगरा, शेवंती व जास्वंद या फुलांचे दलपुंज
दलपुंजाचे आकार.
दलपुंजाचे आकार व गंध व रंग यांचे निरीक्षण करा. हा फुलाचा भाग
पुलिंगी.
पुलिंगी भाग असून तो पुंकेसराचा बनलेला असतो. त्यात
परागकोश.
परागकोश व कुक्षी वृत्त असतात.
वृत्त. ते दाखवायचं.
फुलाचा हा परागकोश.
परागकोशाचा. हा, ते परागकोशाचा भाग.
परागकोशाचा भाग.
हा कुक्षी वृत्ताचा.
कुक्षी वृत्ताचा भाग असतात. फुलाचा हा स्त्रीलिंगी भाग असून तो
पाकळ्या काढून.
स्त्रीलिंगी भाग असून तो स्त्री केशराचा बनलेला असतो. त्यात कुक्षी, कुक्षिवृत्त व अंडाशय असते.
ते अशा प्रकारचे दाखवा.
हे अंडाशय होय.
चालते, धन्यवाद मॅम.
धन्यवाद.